नमस्कार. मित्र, दोस्त, सखा, फ्रेंडशिप. आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात या नात्याचं एक खास स्थान आहे, नाही का?
अगदी.
आपण मित्र बनवतो, त्यांच्यासोबत हसतो, रडतो, वेळ घालवतो. पण कधी खोलवर विचार केलाय की ही मैत्री म्हणजे नक्की काय?
हम्म.
फक्त एक कॅज्युअल कनेक्शन की यामागे काहीतरी अधिक गहन, अधिक सनातन असं काहीतरी आहे?
अगदी महत्वाचा प्रश्न आहे हा, कारण आजकालच्या धावपळीच्या जगात मैत्रीची व्याख्या खूप म्हणजे खूपच वरवरची झाली असं वाटतं कधीकधी.
बरोबर.
पण आपल्या प्राचीन परंपरेत, सनातन विचारांमध्ये मैत्रीकडे एका अत्यंत वेगळ्या, एका उदात्त दृष्टिकोनातून पाहिलं गेलं आहे. ही केवळ एक सोय नाही, तर एक जबाबदारी, एक कर्तव्य मानलं गेलंय.
आणि म्हणूनच आज आपण याच संकल्पनेचा शोध घेणार आहोत, मित्रधर्म. आपल्याकडे काही खूप मौल्यवान स्रोत आहेत, महाभारत, हितोपदेश, चाणक्य नीतीसारखे नीतिग्रंथ आणि अर्थातच भगवद्गीता.
हम्म जीवनाचा सार सांगणारे.
हो, यांच्या आधारे आपण मैत्रीच्या या सनातन सत्याचा अर्थ उलगडण्याचा प्रयत्न करूया.
आपला हेतू हाच आहे की या प्राचीन ज्ञानाच्या प्रकाशात मैत्रीच्या संकल्पनेला पुन्हा एकदा समजून घेण्याचा प्रयत्न करणं. हे केवळ जुने विचार नाहीत, तर आजच्या आपल्या जगण्याला, आपल्या नात्यांना एक नवी दिशा देऊ शकतील असे प्रिन्सिपल्स आहेत.
बरोबर. चला तर मग या विचारांच्या सागरात जरा खोलवर उतरूया.
नक्कीच.
सुरुवात करूया अगदी मुळापासून. मित्रधर्म या शब्दातच दोन महत्वाचे घटक आहेत, मित्र आणि धर्म. तर मित्र म्हणजे कोण? फक्त ओळखीचा माणूस?
नाही नाही, त्याहून खूप अधिक. सनातन परंपरेत मित्र म्हणजे केवळ सोबती म्हणजे कंपॅनियन नव्हे. मित्र म्हणजे जो रक्षण करतो, जो आधार देतो, जो अंधारात प्रकाशासारखा असतो.
अच्छा.
इतकंच काय, वेदांमध्ये तर प्रत्यक्ष सूर्याला सुद्धा मित्र अशी संज्ञा दिली आहे.
अरे वा, सूर्याला?
हो, कारण सूर्य संपूर्ण सृष्टीला ऊर्जा देतो, जीवन देतो, तिचं पालनपोषण करतो, एका वैश्विक मित्राप्रमाणे, युनिव्हर्सल फ्रेंड. तो कोणताही भेदभाव करत नाही.
काय सुंदर कल्पना आहे. म्हणजे मैत्रीची मूळ संकल्पनाच किती विशाल आणि निस्वार्थ आहे. सूर्याचं उदाहरण खरंच खूप समर्पक आहे. आणि धर्म हा शब्द आपण अनेकदा ऐकतो, पण मित्रधर्माच्या संदर्भात याचा नेमका अर्थ काय घ्यायचा?
हम्म इथे धर्म हा शब्द रिलिजन किंवा पंथ या अर्थाने नाहीये. धर्माचा मूळ अर्थ आहे धारण करणारा, म्हणजे जे आपलं मूळ स्वरूप आहे, आपलं नैसर्गिक कर्तव्य म्हणजे नॅचरल ड्युटी, सदाचार म्हणजे रायचस कंडक्ट आणि जीवनातला समतोल, बॅलन्स.
ओके.
तर मित्रधर्म म्हणजे दोन मित्रांमधील केवळ भावनिक ओढ नाही, तर त्यांच्यातील परस्पर कर्तव्य, जबाबदाऱ्या आणि एकमेकांशी असलेलं नैतिक, सदाचारपूर्ण आचरण. हे आचरण धर्माच्या म्हणजे वैश्विक नीतिमत्तेच्या पायावर उभं असतं.
म्हणजे ही फक्त फीलिंग नाही, तर ॲक्शन पण आहे.
अगदी. काही स्रोतांमध्ये याला आत्म्याचा पवित्र करार, sacred contract of the soul असंही म्हटलं आहे.
आत्म्याचा पवित्र करार, बापरे.
हे ऐकल्यावर मैत्रीकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलतो की ही काहीतरी खूप खोलवरची गोष्ट वाटतेय. मग या मित्रधर्माचा पाया काय असतो? म्हणजे कशावर टिकून असते ही खरी मैत्री? शास्त्र काय सांगतायत याबद्दल?
शास्त्र अगदी स्पष्ट आहेत. हितोपदेश, महाभारत यांसारखे ग्रंथ काय सांगतात की मैत्री ही केवळ गोड बोलण्याने किंवा एकत्र काय म्हणतात त्याला पार्टी करण्याने सिद्ध होत नाही.
नाही होत, बरोबर.
हिची खरी परीक्षा संकटकाळी होते. या मित्रधर्माचे काही आधारस्तंभ सांगितले आहेत ज्यावर हे नातं उभं राहतं. पहिला आणि सर्वात महत्वाचा आधारस्तंभ आहे श्रद्धा, लॉयल्टी.
श्रद्धा म्हणजे विश्वास, निष्ठा, लॉयल्टी.
हो, पण ही श्रद्धा केवळ सोयीपुरती नाही. सुख असो वा दुःख, मित्राच्या पाठीशी अत्यंत ठामपणे उभं राहणं. परिस्थिती बदलली तरी मैत्री न बदलणं. ही श्रद्धा म्हणजे एक प्रकारची वचनबद्धता आहे, कमिटमेंट आहे.
हम्म.
आणि याच श्रद्धेशी जोडलेलं एक महत्वाचं कर्तव्य आहे दुःखे सहाय्य. म्हणजे मित्राच्या दुःखात केवळ सहानुभूती दाखवणं नाही, तर सक्रियपणे त्याच्या मदतीला उभं राहणं.
Actionable support.
अगदी. आणि तसंच भये रक्षक, संकटकाळी त्याचं रक्षण करण्यासाठी पुढे सरसावणं.
म्हणजे नुसतं "I am there for you" म्हणणं नाही, तर खऱ्या अर्थाने तिथे असणं, ॲक्शन घेणं, हा खरंच एक उच्च आदर्श आहे. अच्छा, दुसरा आधारस्तंभ कोणता?
दुसरा आधारस्तंभ आहे सत्य, ट्रुथफुलनेस. एकमेकांशी पूर्णपणे प्रामाणिक असणं. कोणतीही लपवाछपी नाही, कोणताही देखावा नाही. मैत्रीत पारदर्शकता हवी.
ट्रान्सपरन्सी.
तोंडावर गोड बोलून पाठीमागे वेगळं काही नाही. आणि या सत्यामध्येच मित्राला योग्य वेळी योग्य सल्ला देणं, उपदेष्टा, हे कर्तव्यही अंतर्भूत आहे.
म्हणजे सल्लागार पण.
हो, कधीकधी सत्य कठू असतं, पण खऱ्या मित्राचं कर्तव्य आहे की आपल्या मित्राला आरसा दाखवणं, भलेही ते त्याला आवडणार नाही.
हे खूप महत्वाचं आहे. अनेकदा आपण मित्राला वाईट वाटेल म्हणून खरं बोलणं टाळतो, पण शास्त्रानुसार ते मित्रधर्माच्या विरोधात आहे. तिसरा आधारस्तंभ?
तिसरा आहे उपकार, हेल्प किंवा बेनेव्हेलन्स. हा उपकार केवळ पैशाचा किंवा वस्तूंचा नाही.
अच्छा.
खरी मदत तर भावनिक म्हणजे इमोशनल आणि वेळोप्रसंगी आध्यात्मिक म्हणजे स्पिरिच्युअल पातळीवरची असते. मित्राला योग्य वेळी भावनिक आधार देणं, त्याला नैराश्यातून बाहेर काढणं, त्याच्या प्रगतीसाठी प्रयत्न करणं हा खरा उपकार.
आणि चौथा? मला वाटतं हा कदाचित सर्वात कठीण असावा.
तुम्ही बरोबर ओळखलात. चौथा आधारस्तंभ आहे धर्मानुगमन, रायचियस गायडन्स. हा खऱ्या मित्रत्वाची कसोटी आहे असं मला वाटतं.
हां.
याचा अर्थ आहे, जर आपला मित्र अधर्माच्या, चुकीच्या मार्गावर जात असेल तर त्याला प्रेमाने पण ठामपणे त्यापासून परावृत्त करणं आणि धर्माच्या योग्य मार्गावर आणण्याचा प्रयत्न करणं.
हे तर फारच अवघड काम आहे.
हो ना, हेच अधर्मात निवारक हे कर्तव्य आहे.
मनुस्मृती तर म्हटले आहे की धर्माचं पालन करणारा मित्र कधीही आपल्या मित्राचा नाश होऊ देत नाही. तो संरक्षक असतो.
म्हणजे चांगला मित्र तुम्हाला केवळ कम्फर्ट देत नाही, तर तुमचं चारित्र्य घडवायला, तुम्हाला योग्य मार्गावर ठेवायला मदत करतो. It's not just about comfort, it's about character too. आणि शेवटचा पाचवा आधारस्तंभ?
पाचवा आहे गोपनम, सीक्रेसी किंवा कॉन्फिडेन्शियालिटी, म्हणजे एकमेकांचा विश्वास जपणं. मित्राने आपल्यावर विश्वास ठेवून सांगितलेल्या गोष्टी गुप्त ठेवणं, त्याचा विश्वासघात न करणं.
Trust is key.
अगदी. मैत्रीचा पायाच विश्वासावर असतो. तो डळमळीत झाला की मैत्री टिकू शकत नाही. याच संदर्भात आणखी एक कर्तव्य येतं, सुखे अनुसूये.
सुखे अनुसूये म्हणजे?
म्हणजे मित्राच्या सुखात, त्याच्या समृद्धीत, त्याच्या यशामध्ये मनापासून आनंदित होणं. कोणताही मत्सर म्हणजे जेलसी न बाळगणं. हे सुद्धा खऱ्या मैत्रीचं लक्षण आहे.
वा! श्रद्धा, सत्य, उपकार, धर्मानुगमन आणि गोपनम आणि त्यांच्याशी जोडलेली कर्तव्य, दुःखे सहाय्य, भये रक्षक, उपदेष्टा, सुखे अनसुई, अधर्मात निवारक. हे सगळं ऐकल्यावर लक्षात येतं की मित्रधर्म ही खऱ्या अर्थाने एक साधनाच आहे, एक कमिटमेंट आहे.
बरोबर.
पण आपण सगळेच माणसं आहोत. आपल्या मैत्रीत चढ उतार येतात. मग खरी मैत्री ओळखायची कशी? कोण मित्र खरा आणि कोण नाही हे कसं ठरवायचं? काही टेस्ट सांगितले आहेत का शास्त्रामध्ये, म्हणजे कसोटी?
हो, सांगितले आहेत आणि त्या खूप प्रॅक्टिकल आहेत, म्हणजे व्यवहारी आहेत. महाभारत, हितोपदेश, पंचतंत्र अशा अनेक ग्रंथांमध्ये मैत्रीच्या खऱ्या परीक्षेसाठी जणू काही स्ट्रेस टेस्ट दिले आहेत.
Stress tests, interesting.
हो, चार प्रमुख कसोट्या सांगितल्या आहेत, ज्यांच्यावर घासल्याशिवाय मैत्रीचं सोनं आहे की पितळ हे कळत नाही.
अच्छा, कोणत्या आहेत त्या चार कसोट्या? The four ultimate tests of friendship, सांगा बघू.
संकट येतं, धोका निर्माण होतो.
हम्म
दुसरी आहे दारिद्र्य, पॉवर्टी, म्हणजे जेव्हा आर्थिक परिस्थिती अत्यंत बिकट होते, गरिबी येते.
हम्म ओके.
तिसरी आहे व्याधी, इलनेस, म्हणजे जेव्हा तुम्ही किंवा मित्र गंभीर आजारी पडता.
आणि चौथी?
चौथी आहे विपत्ती, मिसफॉर्च्यून, म्हणजे मोठं दुर्दैव, एखादी अनपेक्षित आपत्ती कोसळते.
संकट, गरिबी, आजारपण आणि दुर्दैव.
हां.
बापरे, आयुष्यातले हे क्षण असे असतात की चांगल्या चांगल्या माणसांची कसोटी लागते खरं.
अगदी बरोबर. शास्त्र म्हणतात की या चारही अत्यंत कठीण परिस्थितीत जो मित्र तुमची साथ सोडत नाही, तुमच्यासोबत सावलीसारखा उभा राहतो, तोच खरा धार्मिक मित्र. बाकीचे सगळे, काय म्हणतात त्याला?
सोयीच्या सोबती असतात.
बरोबर. आचार्य चाणक्यांनी त्यांच्या नीतीमध्ये म्हटलं आहे की आपत्काळी खरा मित्र ओळखता येतो, कारण अशा वेळी चांगले मित्र मिळणं अत्यंत दुर्मिळ असतं. So friendship isn't tested over coffee, it's tested in crisis.
हे अगदी खरं आहे. चांगले दिवस असतात तेव्हा मित्रांची गर्दी असते, पण वाईट काळात खरी मैत्री कोणती ते कळतं.
पण मग सगळेच मित्र एकाच मापातले नसतात ना? काही खूप जवळचे, काही फक्त कामापुरते. शास्त्रांमध्ये मित्रांचे काही प्रकार सांगितले आहेत का? Types of friends?
हो, हितोपदेश आणि चाणक्य नीती यांसारख्या ग्रंथांमध्ये मित्रांचं वर्गीकरण केलेलं आढळतं. हे वर्गीकरण आपल्याला माणसं ओळखायला खूप मदत करतं. साधारणपणे चार मुख्य प्रकार सांगितले आहेत.
कोणते आहेत ते चार प्रकार? सांगा ना.
पहिला प्रकार आहे नित्यमित्र, इटर्नल फ्रेंड. हा खरा मित्र जो आत्म्याने जोडलेला असतो. कोणत्याही परिस्थितीत कोणत्याही फायदा तोट्याचा विचार न करता तो नेहमी तुमच्यासोबत असतो. हाच तो धार्मिक मित्र ज्याची कसोटी आपण आत्ता पाहिली.
म्हणजे खरा सोलमेटसारखा मित्र?
हम्म, तसं म्हणायला हरकत नाही. दुसरा प्रकार आहे कार्यमित्र, सिच्युएशनल फ्रेंड. याचा संबंध कामापुरता असतो. एखादं विशिष्ट काम किंवा उद्देश असेल तोपर्यंत मैत्री टिकते. काम झालं की मैत्री संपते. हे ट्रान्झॅक्शनल रिलेशनशिप असतं.
ओके, म्हणजे तो प्रसिद्ध कामापुरता मामा.
अगदी. तिसरा प्रकार.
तिसरा आहे भोगमित्र, प्लेजर फ्रेंड. नावाप्रमाणेच हा फक्त सुख आणि आनंदाच्या क्षणांचा सोबती असतो. पार्टी, मजामस्ती, करमणूक यासाठी हा हजर असतो. म्हणजे फक्त गुड टाइम्सवाला मित्र.
बरोबर. पण जेव्हा तुमच्यावर दुःख येतं किंवा मजा संपते तेव्हा हा गायब होतो.
आणि चौथा प्रकार, जो कदाचित सर्वात धोकादायक असावा असं वाटतंय.
बरोबर ओळखलं. चौथा प्रकार आहे ध्वंसमित्र, फॉल्स फ्रेंड किंवा डिस्ट्रक्टिव्ह फ्रेंड.
हा सर्वात जास्त धोकादायक.
का बरं?
कारण हा वरवर मैत्रीचं नाटक करतो, खूप प्रेम आणि आपुलकी दाखवतो, पण आतून मात्र तुमचं नुकसान करण्याच्या विचारात असतो. हा तुमच्या यशाचा द्वेष करतो आणि संधी मिळताच तुमचा घात करतो.
अरे बापरे, म्हणजे वुल्फ इन शीप्स क्लोथिंग म्हणतात तसा प्रकार. ध्वंसमित्र यांपासून खरंच सावध राहायला हवं. मग या वर्गीकरणाबद्दल शास्त्र काय सल्ला देतं? कोणाला जवळ करावं, कोणाला दूर ठेवावं? शास्त्र अगदी स्पष्टपणे सांगतात, ध्वंसमित्र आणि भोगमित्र यांच्यापासून नेहमी सावध राहावं, शक्य झाल्यास त्यांना दूर ठेवावं. कार्यमित्रांशी व्यवहार जपून करावा, पण त्यांच्याकडून नित्यमित्राची अपेक्षा ठेवू नये.
हम्म
आणि जो खरा नित्यमित्र आहे, जो धार्मिक मित्र आहे, तो जीवापाड जपावा, कारण असा मित्र मिळणं हे भाग्याचं लक्षण आहे.
बरोबर.
पंचतंत्रात तर एक महत्वाचा इशारा दिला आहे, धर्माचं पालन न करणारा अधर्मी मित्र हा उघड शत्रूपेक्षाही जास्त धोकादायक असतो.
का?
शत्रू तर उघड असतो.
हो, कारण हा मित्राच्या वेशात येऊन वार करतो.
आपल्याला कळतही नाही.
हे वर्गीकरण खरंच डोळे उघडणारं आहे. आपल्या आजूबाजूच्या नात्यांकडे ह्या दृष्टिकोनातून पाहिलं तर खूप काही स्पष्ट होऊ शकतं. आता थोडं कथांकडे वळूया का? स्टोरीज नेहमीच संकल्पनांना जिवंत करतात. आपल्या पुराणांमध्ये, इतिहासात मित्रधर्माची काही अजरामर उदाहरणं आहेत का?
हो, नक्कीच. आणि ही उदाहरणं केवळ कथा नाहीत, तर ती मित्रधर्माचे आदर्श वस्तुपाठ आहेत असं मला वाटतं.
पहिलं आणि कदाचित सर्वात लोकप्रिय उदाहरण म्हणजे भगवान श्रीकृष्ण आणि सुदामा.
हो, ही कथा तर सगळ्यांनाच माहीत आहे.
त्यांची मैत्री म्हणजे शुद्ध, निस्वार्थ, म्हणजे सेल्फलेस प्रेमाचं आणि श्रद्धेचं मूर्तिमंत रूप आहे. एका बाजूला द्वारकेचा राजा कृष्ण, दुसऱ्या बाजूला अत्यंत गरीब ब्राह्मण सुदामा. त्यांच्या सामाजिक आणि आर्थिक स्थितीत जमीन अस्मानाचा फरक होता.
हो ना?
पण त्यांच्या मैत्रीत कोणतीही अपेक्षा, कोणतीही अट नव्हती. ती केवळ हृदयाची जोड होती, आत्म्याची ओळख होती. सुदामा जेव्हा द्वारकेला गेला तेव्हा त्याने काही मागितलं नाही, पण कृष्णाने त्याच्या मनातलं ओळखून त्याला सर्व काही दिलं. ही मैत्री स्टेटसच्या पलीकडची होती.
कृष्ण आणि सुदामा, खरंच ही कथा ऐकली की आजही डोळ्यात पाणी येतं.
हम्म.
निस्वार्थ मैत्रीचं प्रतीकच आहे ते. आणखी कोणतं उदाहरण आहे जे मित्रधर्माचं महत्त्व अधोरेखित करतं?
दुसरं एक महत्वाचं उदाहरण म्हणजे प्रभू श्रीराम आणि सुग्रीव.
हं.
किष्किंधा कांडातली ही कथा.
हां, राम आणि सुग्रीव.
त्यांची मैत्री एका गरजेतून, एका करारातून म्हणजे अलायन्समधून सुरू झाली.
हं.
सुग्रीवाला त्याचा भाऊ वाली याच्या त्रासातून मुक्तता हवी होती आणि आपलं राज्य परत हवं होतं.
हं. आणि रामाला?
रामाला सीतेच्या शोधासाठी मदत हवी होती.
हं.
हा एक धर्माधिष्ठित करार होता, म्हणजे धर्मावर आधारलेला.
अच्छा.
रामाने वालीचा वध करून सुग्रीवाला त्याचं वचन पूर्ण केलं आणि सुग्रीवाने आपली संपूर्ण वानरसेना रामाच्या मदतीला दिली. आयुष्यभर निष्ठा जपली. इथे मैत्री केवळ वैयक्तिक नव्हती, तर एका मोठ्या दैवी कार्यासाठी म्हणजे कॉस्मिक पर्पजसाठी, धर्माच्या स्थापनेसाठी ती कारणीभूत ठरली.
म्हणजे इथे मैत्री एका मोठ्या उद्देशासाठी, पर्पजसाठी एकत्र आली, हे पण एक वेगळं डायमेन्शन आहे. आणि तिसरं उदाहरण जे नेहमीच चर्चेत असतं आणि थोडं गुंतागुंतीचंही वाटतं, कर्ण आणि दुर्योधन.
बरोबर. कर्ण आणि दुर्योधन यांची मैत्री ही निष्ठेचं, लॉयल्टीचं एक अफाट उदाहरण आहे.
खरंच हो, कर्णाची निष्ठा तर.
हो, दुर्योधनाने कर्णाला मान दिला, त्याचा स्वीकार केला. तेव्हापासून कर्णाने आयुष्यभर दुर्योधनाची साथ सोडली नाही, अगदी शेवटच्या श्वासापर्यंत. ही निष्ठा खरंच वाखाणण्याजोगी आहे. पण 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 ही कथा आपल्याला एक अत्यंत महत्वाचा धडा शिकवते.
पण
कर्णाची मैत्री आणि निष्ठा निसंशयपणे उदात्त होती, पण ती अधर्माच्या बाजूने उभी होती. दुर्योधनाच्या अन्यायी, अधर्मी कृत्यांना कर्णाची साथ होती.
म्हणजे त्याची लॉयल्टी चुकीच्या माणसाशी, चुकीच्या कॉजशी जोडली गेली होती, असं म्हणायचंय का?
अगदी. आणि म्हणूनच कर्णाची एवढी मोठी निष्ठा असूनही त्याचा आणि दुर्योधनाचा शेवट विनाशात झाला. यातून शास्त्र आपल्याला काय शिकवतात?
मैत्रीत केवळ निष्ठा असून उपयोग नाही.
नाही, ती निष्ठा, ती मैत्री धर्माला धरून आहे की नाही हे पाहणं सर्वात महत्वाचं आहे. धर्माशिवाय असलेला मित्रधर्म कितीही घट्ट वाटला तरी तो अंतिमता विनाशकारीच ठरतो.
It's a stark reminder that loyalty without righteousness can be dangerous.
हे खूपच पॉवरफुल इन्साईट आहे. निष्ठा महत्वाची, पण धर्माधिष्ठित निष्ठा त्याहूनही महत्वाची. या सगळ्या चर्चेतून मैत्रीचा एक वेगळाच आध्यात्मिक, स्पिरिच्युअल डायमेन्शन समोर येतोय असं वाटतं मला. याबद्दल शास्त्र काय सांगतात?
हो, नक्कीच. सनातन धर्मात मैत्रीला केवळ एक सामाजिक किंवा भावनिक नातं मानलेलं नाही, तर त्याला एक सहधर्मी संबंध मानलं जातं.
सहधर्मी संबंध म्हणजे?
सहधर्मी म्हणजे काय, तर असं नातं जे तुमच्या धर्मावर, तुमच्या कर्मावर आणि तुमच्या एकूणच आध्यात्मिक प्रगतीवर, म्हणजे स्पिरिच्युअल इव्होल्युशनवर परिणाम करतं. तुम्ही कोणासोबत मैत्री करता यावर तुमची दिशा ठरू शकते.
म्हणजे आपले मित्र आपल्या स्पिरिच्युअल जर्नीवर प्रभाव टाकतात. इतका खोल परिणाम.
निश्चितपणे. चांगला धार्मिक मित्र हा सत्संगसारखा असतो. सत्संग म्हणजे होली कंपनी किंवा असोसिएशन विथ the good.
सत्संग म्हणजे फक्त भजन कीर्तन नाही?
नाही नाही सत्संग म्हणजे चांगल्या सदाचारी लोकांची संगत. असा मित्र तुमच्या जीवनात स्पष्टता, क्लॅरिटी आणतो, तुम्हाला सत्याची, कर्तव्याची आठवण करून देतो, तुमची नीतिमत्ता, मोरॅलिटी आणि आंतरिक संकल्प, इनर रिझॉल्व्ह दृढ करतो. तो तुम्हाला प्रगतीच्या दिशेने नेतो.
अच्छा.
याउलट वाईट, अधर्मी मित्र हा असत्संग असतो, असोसिएशन विथ the bad. तो तुम्हाला मोहात पाडतो, बंधनात अडवतो, भोगाकडे म्हणजे मटेरियल प्लेजर्सकडे किंवा विनाशाकडे खेचून नेतो. जसं दुर्योधनाचे काही मित्र, उदाहरणार्थ शकुनी.
<laughs> शकुनी मामा.
हो, तो त्याला सतत अधर्मकडेच प्रवृत्त करत होता.
सत्संग आणि असत्संग, मैत्रीच्या संदर्भात हा विचार खराच खूप महत्वाचा आहे. आपण कोणासोबत उठतो बसतो यावर आपलं भविष्य अवलंबून असतं असं म्हणतात, ते खरं आहे मग?
इतकंच नाही, तर आपल्या परंपरेत अंतिम आणि सर्वश्रेष्ठ मित्र कोण, तर स्वतः परमेश्वर. आपण सुरुवातीला वेदांमध्ये सूर्याला मित्र म्हटल्याचं पाहिलं.
हो, बरोबर.
परमात्मा हाच आपला शाश्वत सखा आहे, जो आपल्याला कधीच सोडत नाही. आणि भगवद्गीतेमध्ये तर आदर्श भक्ताचं एक लक्षणच सांगितलं आहे, अद्वेष्टा सर्वभूतानाम मैत्रः करुण एवच.
हे गीतेतलं वचन आहे, गीता बारा पॉईंट तेरा.
हो, म्हणजे खरा भक्त कुणाचाही द्वेष करत नाही. तो सर्व जीवांप्रती मित्रत्वाची भावना, म्हणजे फ्रेंडली टुवर्ड्स ऑल बीइंग्स बाळगतो आणि अत्यंत करुणामय असतो.
मैत्रः सर्वभूतानाम, सगळ्या जीवांप्रती मैत्रीची भावना. म्हणजे ही वैयक्तिक मैत्रीची भावना विस्तारत जाऊन वैश्विक, युनिव्हर्सल होते. कमाल आहे.
अगदी. योगामध्ये जी मैत्री भावना कल्टिवेट करायला सांगितली आहे, ती याच वैश्विक मैत्रीचा अभ्यास आहे. म्हणजे केवळ आपल्या जवळच्या मित्रांपुरतीच नाही, तर सर्व माणसं, प्राणी, अगदी संपूर्ण सृष्टीबद्दल एक मैत्रीपूर्ण, कल्याणकारी दृष्टिकोन विकसित करणं.
वाव.
ही मित्रधर्माची सर्वोच्च पायरी आहे असं म्हणायला हरकत नाही.
अशी व्यापक धर्माधिष्ठित मैत्री आपल्याला केवळ या जगातच नव्हे, तर पारमार्थिक मार्गावर मोक्षाकडे नेण्यासही मदत करू शकते, कारण ती आपल्याला संकुचित मीपणातून बाहेर काढून विशालतेकडे नेते.
म्हणजे मैत्रीची सुरुवात एका वैयक्तिक नात्यातून होते, पण तिचं अंतिम ध्येय हे वैश्विक करुणा आणि आत्मिक उन्नती आहे. This reframes friendship entirely. तर आजच्या या सविस्तर चर्चेचा जर आपण सार काढायचा प्रयत्न केला, तर मुख्य मुद्दे काय असतील? What are the key takeaways for our listeners?
हं. पहिला आणि सर्वात महत्त्वाचा टेकअवे हा आहे की मित्रधर्म ही केवळ मौजमजा, टाइमपास किंवा सोशल नेटवर्किंग नाही, तर ती एक गंभीर जबाबदारी म्हणजे रिस्पॉन्सिबिलिटी आणि एक नैतिक कर्तव्य म्हणजे एथिकल ड्युटी आहे.
जबाबदारी आणि कर्तव्य.
हो, खरी मैत्री नेहमी धर्माला, सदाचाराला उंचवते आणि आपल्यालाही उंच नेते. तर याउलट दिखाऊ किंवा अधर्मावर आधारलेली मैत्री अंतिमतः नुकसानच करते. दुसरी गोष्ट, मैत्रीची खरी परीक्षा ही सुखामध्ये नाही, तर दुःखामध्ये, संकट काळात होते. आपण त्या चार कसोट्या पाहिल्या: आपद, दारिद्र्य, व्याधी, विपत्ती.
Danger, poverty, illness, misfortune.
बरोबर.
तिसरं, मित्रांचे प्रकार ओळखायला शिका. नित्यमित्र कोण, कार्यमित्र कोण, भोगमित्र कोण आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे धोकादायक ध्वंसमित्र कोण, हे समजून घेणं आवश्यक आहे.
हम्म ती निवड महत्वाची.
अगदी.
चौथी गोष्ट, कथांमधून आपण पाहिलं की मैत्रीतील निष्ठा, लॉयल्टी महत्वाची आहेच, पण ती धर्माशी सुसंगत असणं त्याहूनही अधिक महत्वाचं आहे. अधर्माला दिलेली साथ ही निष्ठा नव्हे.
कर्णाच्या उदाहरणावरून हे स्पष्ट होतं.
हो, आणि पाचवं, मैत्रीचं सर्वोच्च स्वरूप हे वैश्विक मैत्री आहे. सर्व भूतानाम मैत्रः ही भावना विकसित करणं. एक सूत्र लक्षात ठेवायला हवं: जो बंध, जी मैत्री, जी लॉयल्टी धर्माच्या विरोधात जाते, तो मित्र धर्म नाही. ते केवळ एक बंधन आहे, बॉन्डेज आहे, जे आपल्याला अडकवून ठेवतं आणि अंतिमतः दुःखाकडे नेतं.
अप्रतिम. मित्रधर्म म्हणजे एक जबाबदारी, धर्माचं अधिष्ठान, संकटातील कसोटी, योग्य निवड आणि वैश्विक विस्तार. खरंच हा विचार आजच्या काळात खूप मोलाचा आहे. आणि इथेच मला आजच्या श्रोत्यांसाठी एक विचार सुचतोय, समथिंग टू रिफ्लेक्ट ऑन.
काय?
मैत्रीकडे एक धार्मिक जबाबदारी म्हणून पाहण्याचा हा जो प्राचीन सखोल दृष्टिकोन आहे, तो आजच्या काळातल्या मैत्रीच्या अनेकदा सुपरफिशियल वाटणाऱ्या बेनिफिट्सवर आधारित संकल्पनांना कसा आव्हान देतो? आपण आपल्या आजच्या रिलेशनशिप्समध्ये या धावपळीच्या जगात खऱ्या अर्थाने धार्मिक मित्रत्व म्हणजे धार्मिक फ्रेंडशिप कसं शोधू शकतो आणि कसं जोपासू शकतो? How can we cultivate this deeper, more meaningful form of friendship in our modern lives?
तपासून पाहण्याची गरज आहे असं मला वाटतं.
तर आशा आहे की आजच्या या चर्चेतून आपल्या सगळ्यांना मैत्रीच्या या सनातन आणि अर्थपूर्ण पैलूंवर नव्याने विचार करण्याची प्रेरणा मिळाली असेल.
हम्म.
जर आपल्याला आमची चर्चा, हा प्रयास आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल, तर या विचारांना इतरांपर्यंत पोहोचवायला मदत करा. प्लीज लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत, विशेषतः ज्यांना तुम्ही तुमचे धार्मिक मित्र मानतात त्यांच्यासोबत शेअर करा.
नक्कीच.
आणि अशाच चिंतनात्मक विषयांवर आणखी ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि हो, या चर्चेबद्दल तुमचे काय विचार आहेत? तुमच्या अनुभवात मित्रधर्माचं महत्त्व काय आहे? तुमच्या आयुष्यात असा धार्मिक मित्र आहे का? हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत.
पुढच्या वेळी भेटूया एका नवीन विषयासह, असाच एक खोलवरचा विचार घेऊन. तोपर्यंत आपल्यातील मित्रधर्माला जागृत ठेवा. धन्यवाद.
धन्यवाद.